नमस्कार विद्यार्थ्यांनो, Indira Marathi Classesमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण शब्दांच्या जाती बघत आहोत. त्यामध्ये आज आपण भाग चौथा क्रियापद हे पाहणार आहोत. तर क्रियापद म्हणजे काय, तर त्यालाच आपण वर्ब असंही म्हणतो. मग क्रियापदची डेफिनेशन काय आहे, क्रियापदाची व्याख्या काय आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दांना व्याकरणात क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाशिवाय वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही विद्यार्थ्यांनो. क्रियापद हे साधारणतः शेवटी येते. आपण क्रियापदाची व्याख्या बघूयात पहिल्यांदा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दांना व्याकरणात क्रियापद असे म्हणतात. क्रियापदाची व्याख्या बघा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दांना व्याकरणात क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ खेळणे, बसणे, म्हणजे विद्यार्थ्यांनो ज्यामध्ये आपल्या क्रिया स्पष्ट होतात त्याला आपण काय म्हणतो, क्रियापद असं म्हटलं जातं. आता उदाहरणार्थ बघा, तू आज चांगले काम. आता आपण असं म्हटलं, तू आज चांगले काम, या वाक्याला काय अर्थ आहे का? केले आहेस. म्हणजे काय झालं इथं विद्यार्थ्यांनो, ही काय झाली आहे, क्रिया झाली आहे. कोणती क्रिया, काय केले हिने, चांगले काम केले आहे. आता दुसरं उदाहरण बघा, मामा एका गावात. अर्थ लक्षात येतोय का आपल्याला? फक्त मामा एका गावात. आता जर आपण असं म्हटलं, मामा एका गावात राहत होते, कशाची क्रिया झाली आता इथे? राहण्याची. राहत होते ही काय झालं विद्यार्थ्यांनो, क्रियापद झालं. आता तिसरं उदाहरण, मुलाने बाळाला मांडीवर, आता काय आहे का पुढं? नाही आहे, तर घेतले, घेण्याची क्रिया केली आहे, म्हणून क्रियापद काय झाले इथं? मांडीवर घेतली. म्हणजे तुम्ही जर इथं बघितलं तर इथं प्रत्येक वेळेस आपल्याला काय आहे, व्याख्या काय आहे, क्रियापदाचा वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दांना व्याकरणाला क्रियापद असं म्हटलं जातं. इथं बघितलं तर पूर्ण शेवटी आपल्याला दिसते, तू आज चांगले काम केले आहेस, मामा एका गावात राहत होते, मुलाने बाळाला मांडीवर घेतले. म्हणजे ह्या सगळ्या काय आहेत, ह्या क्रिया आहेत. ही वाक्य कशी आहेत, अर्थपूर्ण होतात. म्हणजेच या वाक्यात जे अधोरेखित शब्द आहेत ती काय आहेत सगळी विद्यार्थ्यांनो, क्रियापद आहेत. मग क्रियापदाच्या वाक्या क्रियापदाने काय होते, वाक्याचा अर्थ अर्थ आपल्याला समजतोय. हे काय आहे मग क्रियावाचक शब्द आहेत, म्हणून ह्याला आपण काय म्हणतोय विद्यार्थ्यांनो, क्रियापद असे म्हणतो. आता आपण उदाहरण बघूयात. आता खालील वाक्यातील क्रियापदे सांगा, ओळखायची आहेत आपल्याला. आता ह्याच्यातली क्रियापदे ओळखायची आहेत. मामीने आमचे स्वागत केले. आता ह्याच्यामध्ये क्रियापद काय आहे विद्यार्थ्यांनो, केले, हे काय आहे आपलं क्रियापद आहे. दुसरं, आमची सुट्टी आज संपली. आता ह्याच्यामध्ये क्रिया काय आहे, संपली आहे. तिसरं, आई घरी आली. कशाची क्रिया झाली इथं, आई घरी येण्याची क्रिया झाली आहे. मुले पावसात भिजली. कोणती क्रिया झाली इथं विद्यार्थ्यांनो, भिजण्याची.
मुले बागेत खेळत होती. इथं कोणती क्रिया झाली? खेळण्याची. जर विद्यार्थ्यांना तुम्ही निरीक्षण केलं तर प्रत्येक वेळेस शेवटी क्रियापद आलेलं आहे. अशा प्रकारची तुम्ही वाक्य लिहायची आहेत आणि कमेंट बॉक्समध्ये पाठवायची आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.